मंत्रिपदाची अ, शपथ घेत आहात, काय सांगाल?
हे आज जळगाव ग्रामीण मतदारसंघाचा हा बहुमान आहे की यावेळेस तिसऱ्या वेळेस मंत्रिपदाची शपथ घेत असताना राज्यमंत्री जर पकडलं तर चौथ्या वेळेस मी या ठिकाणी शपथविधी घेतोय आणि हे जनतेचं प्रेम आणि पक्षाचा असलेला विश्वास त्याच्या भरोश्यावर आज या ठिकाणी शपथ घ्यायला मी जातोय.
भाऊ, अनेक अनेक जे मातब्बर नेते होते त्यांचा पत्ता कट झालेला आहे. अनेकांना वाटत होतं की गुलाबराव पाटलांचा देखील पत्ता कट होईल, काय सांगाल?
नाही, शेवटी मला विश्वास होता की या ठिकाणी जी केलेली लोकांची कामं आहेत, त्याचबरोबर अडतीस वर्षाचा पक्षामध्ये केलेला एक प्रकारचा संघर्ष आहे, त्याची पावती मला मिळेल आणि निश्चितपणाने ती मिळाली. उद्या मला मंत्रिपद मिळालं असतं किंवा नाही मिळालं असतं त्याचा मला बिलकुल राग नव्हता, पण शेवटी पक्षाने या गोष्टीचा विचार करून मला जी जबाबदारी टाकलेली आहे त्यामुळे निश्चितपणाने मी पक्षाचा खूप आभारी आहे.
भाऊ, एक भावनिक क्षण आहे हा, चौथ्यांदा तुम्ही मंत्रिपदाची शपथ घेतात, काय वाटतंय तुम्हाला?
खूप आनंद वाटतोय की माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात मोठा क्षण आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये बऱ्याच लोकांनी याच्यापूर्वी शपथा घेतल्या असतील, पण एक सर्वसाधारण कुटुंबाच्या माणसाला एक चौथ्या वेळेस शपथ घेण्याचा मान मिळतो आणि त्यातल्या त्यात नागपूरमध्ये तेहतीस वर्षानंतर शपथविधी पार पडते, त्याच्यामध्ये मी एक आहे, याचा खूप आनंद मला आहे.
भाऊ, अनेकांची देव पाण्यात होते, गुलाबराव पाटील आमदार होणार नाहीत, आमदार झाले, मंत्रिपदही मिळणार नाही. आता तुम्हाला मंत्रिपदाची तुम्ही शपथ घ्यायला जाताय, काही क्षणात शपथ घेणार, काय वाटतंय, काय इशारा द्याल?
ज्याच्याबरोबर परमेश्वराचे आशीर्वाद आणि जनतेचे आशीर्वाद आहे त्याला कुठल्याच गोष्टीची कमतरता नसते आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जो विश्वास माझ्या टाकलेला आहे त्याला मी निश्चितपणाने त्या विश्वासाला खरा उतरण्याचा प्रयत्न करेन.